patur तालुक्यातील बाभुळगाव ग्रामपंचायतीने अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी ऐतिहासिक ठराव मंजूर केला आहे. मदत करणाऱ्यास रोख रक्कम आणि ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणाचा मान देण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीच्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. patur तालुक्यातील बाभुळगाव ग्रामपंचायतीने अपघातग्रस्तांना मदतीसाठी एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी ठराव मंजूर केला आहे. यानुसार गावातील किंवा बाहेर अपघात झालेल्या व्यक्तींना मदत करून त्यांना वेळेत रुग्णालयात दाखल करणाऱ्या नागरिकांना शाल, श्रीफळ आणि रोख 11,111 रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणाचा मानही त्या मदतकर्त्यास दिला जाणार आहे. या निर्णयामागील मुख्य कारण म्हणजे गावातील दोन युवकांनी अपघातात आपले प्राण गमावले. अनुप भालतिलक आणि उदय गोपाल गायकवाड या 21 वर्षीय युवकांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर ग्रामपंचायतीने त्वरित मदतीचे महत्त्व ओळखून हा निर्णय घेतला आहे. गावच्या सरपंच मीरा संजय पाचपोर, उपसरपंच अर्चना धाडसे आणि ग्रामपंचायत सदस्यांसह संपूर्ण गावाने एकमताने 13 डिसेंबर रोजी हा ठराव मंजूर केला. यामध्ये सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष संजय पाचपोर यांनी सूचक तर महेश गावंडे यांनी अनुमोदक म्हणून सहभाग घेतला. बाभुळगाव ग्रामपंचायतीच्या या निर्णयामुळे अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी नागरिक अधिक तत्पर होतील आणि अनेकांचे प्राण वाचतील अशी आशा आहे. गावकऱ्यांनी या निर्णयाचे कौतुक करताना अन्य ग्रामपंचायतींनीही असेच पाऊल उचलावे अशी मागणी केली आहे. बाभुळगावचा हा ठराव सामाजिक बांधिलकीचा एक नवाआदर्श ठरत आहे.
गट ग्रामपंचायत बाभुळगाव या गावातील प्रथम नागरिक या नात्याने मी अपघातग्रस्त व्यक्तीला ताबडतोब मदत होण्याचे उद्देशाने मी असा निर्णय घेतो की आमच्या गावात कोणतेही व्यक्तीला अपघात झाल्यास अपघातग्रस्त व्यक्तीला जो कोणी मदत करता हॉस्पिटलमध्ये दाखल करेल किंवा आमच्या गावातील व्यक्तीला इतर कुठेही अपघात झाल्यास त्या अपघातग्रस्त व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये दाखल करेल अशा देवदूतांचा सत्कार करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. अशा अपघातग्रस्त व्यक्तीला वेळेवर उपचार न मिळण्याने मृत्यूचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे आम्ही उदय या नावाने वरील संकल्पना आखली असून या विचार प्रत्येक ग्रामपंचायत केल्यास जो अपघातग्रस्त व्यक्ती आहे त्याला वेळेवर उपचार मिळण्यास सुरुवात होईल व त्याचे प्राणही वाचेल. आम्ही या मदतकर्त्याले सत्कारांचे स्वरूप असे ठेवले आहे की शाल, श्रीफळ व रोख रक्कम 11,111 रुपये व ग्रामपंचायत कार्यकर्त्याला वरील ध्वजारोहणाचा मान हा त्या मदतकर्त्याला मिळेल. ही उदय योजना थोडक्यात महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामपंचायतीत करावी असे आवाहन एक महिला सरपंच म्हणून मी सर्वांना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या गट ग्रामपंचायत कार्यालय बाभुळगावने उदय नावाची संकल्पना सुरू केली आहे. हीच उदय संकल्पना महाराष्ट्रातील सर्व सरपंच महोदय यांनी आपापल्या ग्रामपंचायतमध्ये राबविल्यास अपघातग्रस्ताला वेळेवर उपचार मिळेल व त्याचा जीव वाचेल.